ओके.
ओके.
हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे janmastmi, त्यानिमित्त सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि श्रावणातला चौथा सोमवार देखील आहे, तर चौथ्या सोमवारच्या सुद्धा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता माझे कामं तर झाले, प्रिव्हियस ब्लॉग्स तुम्ही बघितला असेल. तर इथे बघा, पूजा अजून व्हायचीच आहे. या दोघांना बसवलं जेवायला, अहो आले आहेत त्यांना आणि रिदूला. आता माझं तेवढं टेन्शन एक कमी झालं, रिदूला चारायचं वगैरे, असले घरी की चारतात. तर चला आता पहिले हे जे बेलपत्र आहे ना, मोजाचे सुद्धा आहे. आज काहीच म्हणजे असं हेच नाही आज, म्हणजे असं वेळ कसा जात आहे ना काही समजत नाही आहे. कारण आता स्मितूसुद्धा येईल, कपडे जरा जास्त होते, वाळत घाला किती म्हटलं, मशीनने जरी धुतले पण वाळत घाला हे त्या गोष्टी बरंच होत्या. म्हणून ना मी साधा सिंपल असा आपला डेली वेअरवाला ड्रेस लावलेला आहे, साडी वगैरे घालत बसली नाही, कारण रिदूचं थोडंसं फोटोशूटसुद्धा बाकी होतं, मला करायचं आहे जन्माष्टमीचं. आणि काल करायचं होतं पण काल ना त्याचा बरंच नव्हतं, त्याचं तालतंत्र नव्हतं जागेवर. आज पण आहे थोडंसं कणकण, पण म्हटलं चला ड्रेस वगैरे सगळं अवेलेबल आहे घरीच, तर करून घेऊया. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आज छान असा कृष्ण जन्माष्टमीचा दिवस असल्यामुळे ना मी कृष्णाचा देखील अभिषेक करून घेतला, जो की बाळकृष्ण जो आहे तो सगळ्यांच्या देवघरात असतोच. आपल्या जे महाराष्ट्रीयन असेल किंवा हिंदी सायडर जरी असेल ना तरी पण कृष्ण जो आहे तो सगळ्यांच्या देवघरात असतो. आणि छान त्यांच्यासाठी नवीन वस्त्र आणले होते आणि मस्त फुलाच्या गुच्छामध्ये त्यांना मस्त असं घालून ना असं ठेवलेलं आहे, छान वाटते असं. आणि एक रीलसुद्धा मी काढलेली होती. दिवसापासून मी असा टोपा आणि वस्त्र शोधत होती, जे की मॅचिंग मॅचिंग टोपा वेगळा घेतलेला आहे आणि जे अंगातलं वस्त्र आहे ते वेगळं घेतलं. तर असं मॅचिंग मॅचिंग शोधत होती आणि यांना जसं सांगितलं तसं त्यांनी आणूनसुद्धा दिलं. मी गेली की मिळतच नव्हतं आणि हे ड्युटीवरून आल्यावर मी यांना पाठवलं तर मग मिळूनसुद्धा गेला. आणि एक सोबतच कंठासुद्धा बोलवला, जे की आपण हार म्हणतो ना, तो सुद्धा बोलवला होता. तो पण नंतर वेअर केला मी, तिकडे चिपकवला होता ना फेविक्विकनी, त्याच्यामुळे तो तिकडे लटकून होता खेळायला, तर तिकडेच राहिला. त्याच्यानंतर आज श्रावणातला चौथा सोमवार असल्यामुळे श महादेवाच्या पिंडेचा सुद्धा मी अभिषेक करून घेतला. आता सवय झालेली आहे प्रत्येक सोमवारी अभिषेक करायचा आणि नागपंचमीला सुद्धा.
छान असा अभिषेक करून घेतला आणि त्याच्यानंतर या श्रावणातल्या सोमवारची सुद्धा मी रील्स बनवली होती, त्याच्यामुळे ते व्हिडिओ जे आहे ते क्लोजअप करून मी याच्यामध्ये ॲड केले. तर समजून घ्या, तसंही छानच दिसत आहे, पण कुणाकुणाला नाही आवडेल की एवढं क्लोज दाखवलेलं आहे ते म्हणून. पण रीलसाठी उभा कॅमेरा करून मी ते शूट केलेलं होतं आणि नंतर मग क्रॉप करून व्हिडिओमध्ये एडिट केलेलं आहे मोठ्यावाल्या. आणि आता सगळी पूजा जी आहे ती माझी संपन्न झाली आणि आरतीसुद्धा करून घेतली, बसल्या बसल्याच करून घेतली. आणि नंतर मग पाणी वगैरे फिरवायचं असते गॅलिंग लोटांगण वगैरेच्या वेळेस मग उभी झाली, कारण एकटीलाच करायची होती. आणि मग म्हणून शांत अशी निवांत बसून पूजा केली आणि आपल्या बाळकृष्णाची आणि श्रावणातल्या चौथ्या सोमवारची पूजा जी आहे ती अशा प्रकारे माझी संपन्न झाली. खूप छान वाटते जेव्हा आपण एकदम मनातून करतो आणि थांबून करतो. ताईंनो, छान मस्त पूजा झाली. स्मितूला आणायची सुद्धा वेळ झालेली आहे, जातील आहे ना, जाता ना तुम्ही? तर ना बराच वेळ झालेला होता, तरी पण रिधूला ना मला कान्हा बनवायची खूप इच्छा होती. त्याला थोडंसं बरं पण नव्हतं आणि मग मनात वाटत होतं की सगळ्यांच्या आपण बघा स्टेटस वगैरे बघतो किंवा इकडे तिकडे रील्स वगैरे सुरू असते, तर आपल्याला पण माझ्याही मनात खूप दिवसाची अशी इच्छा होती की मी यूट्यूबला रील्स वगैरे अशी पोस्ट करणार, पण रिधूचं थोडंसं तंत्र जे आहे ते वेळेवरच बिघडलेलं होतं, त्याच्यामुळे मला थोडासा डिले झाला. तरी पण मी दिवसावरच काल जी काही आहे ती रील्स बनवून पोस्ट केली. खूप छान छान बनवायचं होतं, मी मनात खूप असे विचार केले होते, पण असं असते ना कधी की आपण जसे विचार करतो तसे होत नाही, त्याचप्रमाणे माझंसुद्धा झालं. समोरच खूप छान असं गार्डन आहे, ग्रीनरी आहे तिथे आणि छान अशा टाईल्स पण लावलेल्या आहे, जे आपण फुटपाथवर वगैरे असते ना तशा, तर खूप छान बनलेलं असतं तिथे रील्स वगैरे पण. असो पुढे जेव्हा मोठा वगैरे होईल किंवा मग एखादी काही अजून ओकेजन येईल तेव्हा मग तिथे जाऊन नक्कीच मी शूट करेल, जसं मी बघितलेलं आहे, ठरवलेलं आहे त्याप्रमाणे. आणि त्यानंतर दोघांनी मिळून मस्त असं रिधूला रेडी केलं आणि रिधूचा तर खूप छान रिस्पॉन्स मिळत होता. मला वाटलं नव्हतं इतका छान तो तयारी करू देणार म्हणून, पण खूप छान तो मस्त असा उभा राहत होता आणि त्यालाच कॉमेंट्री पण करत होता. समोर तुम्हाला दिसेलच तो किती छान असं बोलत आहे म्हणून. या वर्षीसुद्धा याला ना कृष्णा बनवला होता, तेव्हा पण मस्त याचे फोटोज निघाले होते, बट आपला कॅमेऱ्याचा थोडासा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे. पण यावर्षी ना खूप छान त्याचे फोटो निघाले. पोजेस त्याने दिलेला नाही आहे, पण बऱ्यापैकी ना फोटो जे आहे त्याच्या तब्येतीच्या मानाने खूप छान निघाले. म्हणजे त्याला तब्येत म्हटलं तर अशी अंगाने तब्येत नाही, कारण त्याला ताप आहे. जर कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी सांगते, ताप आहे, सर्दी आहे, तरी पण त्याने खूप छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे. तयारी करताना रिधूची रिॲक्शन तुम्ही नक्की बघा ताईंनो, तुम्हाला देखील खूप आवडेल.
ओके.
ओके.
ओके ओके तर बोलतच होता आणि शेवटी थंब पण देत होता. माहिती नाही त्याने कुठे बघितलं काय बघितलं, पण असं मुलांना ना कधी त्यांच्या डोक्यात कुठलं चाललं जाईल आपल्याला कधीच काही गोष्टींचा नेम नसतो, म्हणून खरंच मुलांसमोर व्यवस्थित वागावं लागते. तर इथे छान अशी त्याची तयारी सुरू आहे आणि स्मितूला आणण्याची सुद्धा वेळ चालू आहे. आणि तयारी करता करता दोनशी आमची दोघांची पण भैसबाजी चालू होती की तू ड्रेस वगैरे लावलेला आहे तर चालली जा, पण ऊन एवढी होती की माझं ना जायची अजिबात इच्छा नव्हती आणि शेवटी नसल्यावर तर मग मलाच जावं लागते. तर शेवटी तेच गेले आणि मग मी साईडच्या मुलीला घेऊन मस्त असे त्याचे फोटोज वगैरे काढले. आणि इथे बघू शकता आमच्या कान्हाचा फायनल लुक. त्याच्यानंतर आमचा हा मॉडर्न कृष्णा जो की मोटरसायकलवर चाललेला आहे, स्कूटरवर, एकदम बाहेर त्याला जायचं आहे गार्डनमध्ये फिरायला. मी म्हटलं तुम्हाला तयारी करताना त्याला बोलत होती मी की गाडी घेऊ आपण, गाडीने इकडे जाऊ तिकडे जाऊ. त्याच्या नादामध्ये त्याने छान अशी तयारी करू दिली. आणि नंतर इथे बघू शकता शूज पण छान असं मॅचिंग त्याच्या जे धोती आहे त्याला मॅच झालेला होता. आणि हे आहे ते गार्डन. इथे आलो आणि मग त्याचा मूळच ऑफ झाला पूर्ण, तो ना पूर्ण काढायला लागलेला होता जे की घातलेलं आहे सगळं, पण कसं बसं मग त्याला मनवलं.
गेला गेला अंकल.
आणि
अंकल गेला का? कुठे गेला अंकल?
दीदीकडे बघ ना. त्यानंतर ना संध्याकाळी मी बनवायला घेतलेला आहे मसाला वांगा. तर रेसिपी नक्की बघा, खूप छान अशी मस्त टेस्टी भाजी बनलेली होती, तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आता ना खोबरं जे आहे ते खूप जास्त प्रमाणात आपल्याकडे शिल्लक राहते, कारण प्रत्येक सणाला आपण नारळ फोडतो आणि मग ते तेवढं खाण्यात जात नाही. एखाद्या वेळेस नवाळीचं फोडलं की ते खाण्यात जाते, पण आता नाही होत तेवढं. त्याच्यामुळे असं खोबरं टाकून मसाले वांग्याची भाजी बनवली आणि खूप छान झाली होती चवीला. आताही मला बोलताना ती टेस्ट जी आहे ना ती अशी तोंडामध्ये येऊन राहिली, इतकी छान झाली होती ती भाजी. तर साधं सिंपल कांदा टाकला, थोडंसं त्याच्यामध्ये जिरं टाकलं, थोडेसे मुठभर शेंगदाणे, थोडंसं डाळिया आणि त्याच्यामध्येच खोबरं आणि जे आपलं टमाटर असते ते ॲड केलं, एक दोन तेजपान टाकले आणि छान असं मिक्सरला पिसून घेतलं थंड झाल्यावर. त्यानंतर ना तेलामध्ये मस्त असं तडतडीत होतपर्यंत अद्रक लसण टाकलं. खूप सिंपल रेसिपी आहे पण इतकी भन्नाट झाली होती ना की एकदम असं हॉटेलच्या रेसिपीसारखी. त्यानंतर जे काही वाटण मी तयार केलेलं होतं पेस्ट, ती याच्यामध्ये ॲड केली. खोबरं तुम्हाला याच्यामध्ये टाकताना दिसलेली नाही आहे मी, पण स्किप झालं थोडासा तो पार्ट. पण याच्यामध्ये ओलं जे खोबरं असते ना ते मी टाकलेलं होतं जेव्हा मी वाटण तयार केलं तेव्हाच, टोमॅटो टाकायच्या आधी, पण ते कॅप्चर झालेलं नाही आहे याच्यात, माहिती नाही का बरं. त्यानंतर इकडे ना मी भात लावलेला होता साधा, तर तो पण झालेला होता आणि कमी गॅसवर इकडे मसाला जो आहे तो होण्यासाठी ठेवून दिला. जो पेस्ट आपण तयार केली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये ती कमी गॅसवर होऊ दिली. थोडीशी लागल्यासारखी वाटत होती कारण पोळ्या पण माझ्या साईडला सुरू होत्या त्याच्यामुळे, पण नाही लागली होती, नॉनस्टिकचं भांडं असल्यामुळे वाचली.
त्यानंतर ना जे काही आपले मसाले आहे बेसिक ठरलेले गरम मसाले किंवा मग जे आपले मसाल्याच्या डब्यांमध्ये मसाले असते, हळद, तिखट, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला आणि नंतर मीठ. मीठ मी नेहमीच या स्टेजला टाकते, कारण वरून टाकायचा मला अंदाज तेवढा समजत नाही आणि कधी कधी तरी विसरूनही जाते, त्याच्यामुळे सवय आहे की याच वेळेस टाकायचं, फक्त डाळ कांद्याच्या वेळेस नाही टाकत. तर छान असं बघू शकता तुम्ही, मस्त असं ड्राय पडलेलं आहे ते जे काही आहे सारण किंवा आपण म्हणतो मसाला, तो मस्त असा झालेला आहे. आणि बरेच लोकं काय करते, हा जो मसाला आहे ना तो परातीत काढते आणि नंतर मग त्याला वांग्यांमध्ये भरून परत मग त्याला फोडणी देते, पण मी तसं नाही करत. मी डायरेक्ट वांगे जे आहे ते कट केलेले याच्यामध्ये मिक्स केले आणि दोन तीन आलूसुद्धा टाकलेले आहे लंब्या आकारामध्ये. तर भाजी बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. थोडीशी पातळ दिसत आहे, पण थंडी आल्यावर जेवतपर्यंत ती मस्त झालेली होती. आणि नंतर मग मी देवाला नैवेद्य ठेवून दिला. आज काही गोड वगैरे काही करत बसली नाही, साधं सिंपल भात भाजी पोळीचा नैवेद्य देवाला ठेवला. आणि आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच समाप्त करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.